नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे हरभरे स्टोअर कसे करून ठेवायचे ते. अगदी एक वर्ष ते दोन वर्षापर्यंत व्यवस्थित असे हरभरे या आंब, याला आम्ही आंब बोलतो, या आंबीमध्ये व्यवस्थित असे राहतात, कोणत्याही प्रकारची कीड लागत नाही, खराब होत नाही, व्यवस्थित असा टिकतो. आणि एकदम जुनी पद्धत आहे आणि खूप छान अशी पद्धत आहे, तर ती तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे हरभरे घेतलेले आहेत, व्यवस्थित असे वाळवलेले, कडक उन्हामध्ये वाळवलेले हरभरे घ्यायचे आहेत. हे हरभरे चोपून जो पुढे पाला राहतो ना, त्याचे टरफलं किंवा त्याचे पानांचा हा भुसा आहे, तर हाच आपल्याला या हरभऱ्यामध्ये मिक्स करून ठेवायचा आहे, म्हणजे आपले हरभरे खराब होणार नाहीत. कारण आपण भाजी खातो तेव्हा आपल्याला थोडंसं आंबटपणा जाणवतोच, त्यामुळे आपल्या हरभऱ्याला अजिबात कीड लागत नाही, खराब होत नाही. इथे व्यवस्थित असे वाळवलेला हरभरा घेतला आहे, आंब घेतलेली आहे. इथे कोणत्याही प्रकारचे पावडर किंवा राख वापरलेली नाही आहे. एका स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही हरभऱ्याची आंब खाली पसरवणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यावरती हरभरे पसरवून घ्यायचे आहेत. एक लेअर आंब टाकायचे आहे आणि एक लेअर हरभरे टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व हरभरे आणि आंब व्यवस्थित अशी पसरवून घ्यायचे आहे. या पद्धतीने जर तुम्ही हरभरे स्टोअर कराल तर अगदी दोन वर्षापर्यंत आपले हरभरे व्यवस्थित असे टिकतात. ज्यावेळेस तुम्हाला हरभरे डाळ किंवा भाजीसाठी काढायचं असेल त्यावेळेस थोडे हरभरे आणि ती आंब काढायची आहे आणि सुपाच्या साहाय्याने आंब वेगळी करायची आहे किंवा टेबल फॅनच्या समोरसुद्धा धरून आपण आंब वेगळी करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण लेयर करून घ्यायचे आहे.
अगदी पूर्वीपासून ही पद्धत वापरली जाते, तर त्या पद्धतीने आपण ठेवलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित असे टिकतात. त्याची आपण डाळ बनवू शकतो, सुकी भाजी बनवतात किंवा सलाडमध्ये वाफवूनसुद्धा आपण हे जेवणामध्ये यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण सर्व हरभरे आंबीमध्ये घालून ठेवलेले आहेत. व्यवस्थित असं झाकण लावून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हरभरे स्टोअर केले तर अजिबात खराब होणार नाहीत. तर नक्की ट्राय करा.